नमस्कार. इंदूने गोपाळला खूप समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण गोपाळ मात्र शुद्धीत नसल्यामुळे इंदू फोन ठेवते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, इंदू आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, आता आपण शकुंतलेला कुणाला दाखवायचं? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही काही काळजी करू नका. अहो काकी एवढं काम करते ना, त्यामुळे तिला दगदगसुद्धा होत असेल आणि त्याचमुळे कदाचित तिला चक्कर आली असेल. काय करते माहिती आहे का, रात्रभर तिच्या डोक्यावरती पाण्याच्या घड्या ठेवते, जेणेकरून तिचा ताप उतरेल आणि सकाळपर्यंत गोपाळची दारू उतरेल, मग बघूया ना काय करायचं ते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आपल्याला असं हलगर्जीपणा करून चालणार नाही, काहीतरी नक्की आहे म्हणून शकुंतलेला त्रास होतोय. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही काळजी करू नका, आपल्या काकीला काहीच होणार नाही. मी खरं सांगू का, मी शकुंतला काकीला काहीच होऊ देणार नाही, माझा शब्द आहे तुम्हाला. इकडे व्यंकू महाराज शकुंतलाबाईंशी बसलेले असतात आणि इंदू त्यांच्या शेजारी बसून शकुंतलाबाईंच्या डोक्यावरती पाण्याच्या घड्या ठेवत असते. त्यावेळेला लगेच इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज काळजी करू नका, कशाला काळजी करताय, सगळं काही ठीकच होणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू शकूशिवाय माझ्या आयुष्याला काही अर्थ नाही. जर का शकू माझ्या आयुष्यात असेल तरच मी माझं आयुष्य अगदी छान प्रकारे जगू शकेन. तुला तर माहिती आहे माझ्या खडतर प्रवासामध्ये शकूने मला किती साथ दिले. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्ही विठुरायावरती विश्वास ठेवा, विठुराया कधीच शकुंतला काकीला काही होऊ देणार नाही, तो कायम तुमच्या सोबत असणार. तुम्ही एवढं काही विठुरायाचं करता की तुमच्या पदरात तो असं काहीच टाकणार नाही ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगू का इंदू, मला शकूला काही झालेलं सहनच होत नाही. इकडे सकाळी सकाळी शकुंतलाबाईंना जाग आलेली असते. तेव्हा मात्र शकुंतलाबाई इंदूला म्हणतात, इंदू बाळा अगं तू रात्रभर इथे आहेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, काकी तुला जाग आली? अगं कधीपासून तुझ्या आवाज ऐकण्यासाठी आम्ही एकदम शांत बसलो होतो, कधी तुझा आवाज कानावरती पडतं असं वाटत होतं, पण खरं सांगू का आता खरंच बरं वाटतंय. अगं काकी तुला काय झालं होतं, बरं तर आहे ना? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू इंदू शांत हो, अगं तू एवढी घाबरलेस की तू काय विचारतेस हे सुद्धा तुला कळत नाही.
तेव्हा लगेच इंदू बोलते, तुला बरं वाटतंय ना काकी? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो मला एकदम बरं वाटतंय, काळजी करायची गरज नाही, मी अगदी व्यवस्थित आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा इंदू खूपच खुश होते आणि इंदू व्यंकू महाराजांना म्हणते, व्यंकू महाराज बघितलं काकीला काही झालं नाही, पण तरीसुद्धा आपण सगळ्या टेस्ट करून घेऊया. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, टेस्ट टेस्ट आणि कशाला, काही एक गरज नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज काकी आता असा हलगर्जीपणा करू नकोस, याला बेजबाबदारपणे वागणं असं म्हणतात. काकी आपल्या तब्येतीच्या बाबतीत आपण नेहमीच सतर्क राहिलं पाहिजे. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य असेल. इकडे इंदूने अधोक्षजला गोपाळला फोन करायला सांगितलेला असतो. तेव्हा गोपाळ फोन उचलताच अधोक्षज म्हणतो, दादा दारू जर का तुझी उतरली असेल तर घरात येऊन जा, कारण शकुंतला काकीला बरं नाही वाटत, ती काल रात्री चक्कर येऊन पडली होती आणि म्हणूनच ती इंदूने तुला फोन केला होता, पण तू काही शुद्धीत नव्हतास. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, काय मावशी चक्कर येऊन पडली होती, मावशीला बरं नाही वाटत, अरे मग काल हे मला का सांगितलं नाहीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, कसं सांगणार, त्यासाठी तू शुद्धीवर तर पाहिजेस ना. गोपाळ अरे तू काय वागतोयस ना तेच तुझं तुला कळत नाही, निदान तू स्वतः डॉक्टर आहेस आणि लोकांची सेवा करणं हे तुझं कर्तव्य आहे, तू विसरू नकोस. तेव्हा मात्र गोपाळ घाबरतो आणि म्हणतो, मी आत्ताच येतो, आणि गोपाळने फोन ठेवलेला असतो. गोपाळ घाई गडबडीत दिग्रसकरांच्या वाड्यात येतो. तो दिग्रसकरांच्या वाड्यात येताच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, थांब तिथेच, आत यायची काही एक गरज नाही, आणि कशाला आतमध्ये येतोस, नाहीतरी दिग्रसकरांशी संबंध तोडलेच आहेस ना तू. तसंही गोपाळ आम्ही जिवंत असलो काय आणि नसलो काय तुला काही एक फरक पडत नाही. गोपाळ फक्त आणि फक्त तू स्वतःचाच विचार करणार. काल जेव्हा तुझ्या मावशीला तुझी गरज होती तेव्हा मात्र तू शुद्धीत नव्हतास. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हे बघा व्यंकट दिग्रसकर, मला तुमच्याशी वाद घालायचा नाही, मला माझ्या मावशीला भेटू दे, तिची तब्येत बघू देत, तिला मला चेक करू दे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, कशाला, शकुंतला माझी बायको आहे आणि तिला कोणत्या डॉक्टरला दाखवायचं आणि कोणत्या नाही हे माझंच म्हणणं असणार, तू आत्ताच्या आता इथून निघून जा. त्यावेळेला इंदू आणि अधोक्षज तिथे येतात आणि व्यंकू महाराजांना म्हणतात, व्यंकू महाराज शांत व्हा, गोपाळ आपल्या घरचा डॉक्टर आहे, गोपाळला जे कळेल ते प्लीज आपल्याला लवकरात लवकर समजेल, प्लीज त्यांना चेक करू द्या. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अगं पण हा मुलगा शुद्धीवर आहे का, आधी बघा.
तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मान्य आहे काल माझं चुकलं असेल, पण प्लीज मला या गोष्टीसाठी सारखं सारखं बोलू नका. प्लीज एक शेवटची संधी मला द्या, मी परत असा वाद करणार नाही, असं काहीतरी करणार नाही प्लीज. आणि गोपाळ तडक शकुंतलाबाईंच्या रूममध्ये जातो आणि त्यांना चेक करतो. गोपाळने शकुंतलाबाईंना चेक केल्यानंतर तो खूपच घाबरलेला असतो. इकडे सगळेजण वाट बघत असतात. त्याच वेळेला गोपाळ बाहेर येतो आणि व्यंकू महाराजांना बोलतो, तुम्ही काही टेस्ट केल्यात का ज्या मी तुम्हाला सांगितल्या होत्या? प्लीज प्लीज लवकरात लवकर मला दाखवा, मला जर का ते रिपोर्ट दाखवले तर बरं होईल. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ काही घाबरण्याची तर गोष्ट नाही ना? त्यावेळेला गोपाळ म्हणतो, खरं सांगायचं तर घाबरण्याचीच गोष्ट आहे. आपल्याला जेवढं खुश ठेवता येईल तेवढं काकीला खुश ठेवा, प्लीज मावशीची काळजी घ्या, मी आहेच. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूप मोठा धक्का बसतो आणि ते एकाएकी खाली बसतात. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, गोपाळ काय झालंय? गोपाळ तू असं का बोलतोयस? त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, खरं सांगायचं तर लवकरात लवकर मावशीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं पाहिजे, <coughs> तिच्यावरती लवकरात लवकर उपचार केले पाहिजेत. मी तुम्हाला खरंच सांगतो, घाबरण्याची गरज नाही, पण आपण जर का वेळ घालवला तर मात्र आपल्या हातातून सगळ्याच गोष्टी निसटू शकतात. मी स्वतः डॉक्टर आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. मी माझ्या मावशीला काही होऊ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच खुश असतात. व्यंकू महाराज गोपाळला म्हणतात, गोपाळ तू मला वचन दे, माझ्या शकूला काहीच होऊ देणार नाहीस. तेव्हा गोपाळ व्यंकू महाराजांचा हात हातात घेतो आणि बोलतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आपल्या मावशीला काहीच होऊ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच आनंद होतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शकुंतलाबाईंचा जीव गोपाळ वाचू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.